सोबत गोड क्षणांचा उत्सव साजरा करा. या सणाच्या हंगामात तुमची पहिली पसंती. दशकांपासून कात्रज डेअरी हे पुणेकरांसाठी गुणवत्ता, शुद्धता आणि महाराष्ट्राच्या अस्सल चवीचे समानार्थी नाव बनले आहे. आता त्यांच्या उत्कृष्टतेचा वारसा पुढे नेत कात्रज तुमच्यासाठी पारंपरिक भारतीय मिठाईंची एक स्वादिष्ट श्रेणी घेऊन आले आहे, जे प्रत्येक सण आणि रोजच्या क्षणांना खास बनवण्यासाठी योग्य आहे. दिवाळी, रक्षाबंधन आणि गणेश चतुर्थी सारखे सण जवळ येत असताना तुमच्या मिठाईंच्या खरेदीसाठी कात्रज डेअरीलाच निवडा. चवीचा परिपूर्ण संगम, कात्रजचा काजू कतली आणि पेढा कॉम्बो. कात्रज डेअरीच्या उत्कृष्ट सेलिब्रेट हॅपीनेस कॉम्बो पॅकचा आनंद घ्या, जो दोन कालातीत क्लासिकचा उत्तम संगम आहे. शंभर ग्रॅम प्रीमियम काजू कतली, एक्कावन्न टक्के उच्च गुणवत्तेच्या काजूपासून बनवलेल्या काजू कतलीची समृद्ध, तोंडात विरघळणारी चव अनुभवा. प्रत्येक घासामध्ये काजूची चव आणि एक मऊ, लज्जतदार पोत जाणवतो. याव्यतिरिक्त, ही स्वादिष्ट मिठाई प्रति शंभर ग्रॅममध्ये सात पूर्णांक शहात्तर शतांश ग्रॅम प्रथिने प्रदान करते, ज्यामुळे तुमच्या गोड आवडीसाठी हा एक पौष्टिक पर्याय ठरतो. शंभर ग्रॅम पारंपरिक पेढा, कात्रजच्या पेढ्याच्या मलाईदार, पारंपरिक चवीचा अनुभव घ्या. उत्कृष्ट डेअरी सामग्रीने बनवलेला हा पेढा एक समाधानकारक आणि समृद्ध चव देतो. या आवडत्या मिठाईमध्ये प्रति शंभर ग्रॅममध्ये सात पूर्णांक तेरा शतांश ग्रॅम प्रथिने देखील आहेत, जे तुमच्या उत्सवाच्या आनंदात पोषणाचा स्पर्श जोडतात. हा उत्कृष्ट कॉम्बो पॅक, जो केवळ दोनशे रुपये मध्ये एकूण दोनशे ग्रॅम शुद्ध गोडवा देतो, तुमच्या प्रियजनांना भेट देण्यासाठी किंवा सणासुदीच्या काळात आणि त्यानंतर स्वतःसाठी आनंद घेण्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. कात्रज डेअरी ही तुमच्या मिठाईसाठी विश्वसनीय निवड का आहे? गुणवत्तेचा वारसा. कात्रज डेअरी अनेक दशकांपासून पुणेकरांसाठी गुणवत्ता आणि शुद्धतेसाठी ओळखली जाते. त्यांच्या मिठाईमध्येही ही परंपरा कायम आहे, हे सुनिश्चित करते की तुम्हाला सर्वोत्तमच मिळते. उत्कृष्ट घटक. त्यांच्या काजू कतलीमध्ये एकावन्न टक्के काजू आणि पेढ्यामध्ये उच्च गुणवत्तेचे दूध वापरल्यामुळे कात्रज उत्कृष्ट चव आणि पोत सुनिश्चित करते. पौष्टिक आनंद. काजू कतली आणि पेढा या दोन्हीमध्ये प्रथिनांच्या चांगुलपणाचा आनंद घ्या, ज्यामुळे तुमचे गोड क्षण थोडे अधिक पौष्टिक होतात. प्रत्येक प्रसंगासाठी योग्य. दिवाळीचा आनंद असो, रक्षाबंधनाचा बंध असो, गणपती बाप्पाचे आगमन असो किंवा आयुष्यातील छोट्या आनंदाचे क्षण असोत, कात्रजचा कॉम्बो पॅक नेहमीच योग्य ठरतो. उत्कृष्ट मूल्य. या योग्य प्रमाणात आणि किफायतशीर कॉम्बो पॅकसह दोन्ही मिठाईंचा सर्वोत्तम अनुभव घ्या. या सणासुदीच्या हंगामात आणि तुमच्या सर्व रोजच्या आनंदासाठी, मिठाईसाठी कात्रज डेअरीला तुमची पहिली पसंती बनवा. परंपरेची चव, गुणवत्तेचे वचन आणि प्रत्येक स्वादिष्ट घासासोबत आनंद वाटण्याचा अनुभव घ्या.